28 ,फेब्रुवारी शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. अकोला आंबा अतिघन लागवड तंत्रज्ञान विषयावर प्रशिक्षण. माळीनगर, जिल्हा सोलापूर. सोलापूर विभागात 502 कोटी रुपयांची FRP थकीत. बुलढाणा, नांदुरा व जळगाव जामोदला पाऊस. अकोला संभाव्य बदलण्याविरोधात बाजार समितीचा बंद. अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात कोट्यावधींची उलाढाल ठप्प. नागपूर विदर्भात 100 बाजार समित्या. नागपूर दिल्लीतील पुसा मेळावा ऐनवेळी स्थगित. शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर निर्णय झाल्याची शक्यता. परभणी पणन अधिनियमातील सुधारणांच्या विरुद्ध बाजार समितीचा संप. परभणी, हिंगोली जिल्ह्यात शेतमालाचे लिलाव ठप्प. भूममधील विहिरींना गाठला तळ. नांदेड नांदेडला पावसाच्या हलक्या सरी. अवकाळीच्या भीतीने शेतकरी धास्तावले. परभणी संमिश्र शिक्षण पद्धती कृषी शिक्षण विकासातील पुढचे पाऊल. भूम कृष्णा उपसा सिंचनचे काम शेतकऱ्यांनी पाडले बंद. रामेश्वर गोरमाळा तर पाणी सोडण्याच्या तरतुदीची मागणी. रावेर, जिल्हा जळगाव. विभागीय आयुक्तांनी घेतला जंगल सफारीचा अनुभव. जळगाव नंदुरबारतील शेतकऱ्यांनी घेतले मसाले पीक प्रक्रियेबाबत धडे. जिल्हा जळगाव. पानंद रस्त्यांसाठी 17 कोटींची निधी. जळगाव शासकीय डेपोतून 1 लाख ब्रॉस वाळू उपलब्ध होणार. 600 रुपये दराने मिळणार वाळू. शेगाव, जिल्हा बुलढाणा. संत गजानन महाराज प्रकट दिन उत्सवाला प्रारंभ. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले लाल वादळ. महामुक्काम आंदोलनात हजारो आंदोलक सहभागी. नगर देवगड अश्वस्पर्धेचा राज्यभर लौकिक. बाळासाहेब थोरात. पुणे राज्यातील सहकारी संस्थांच्या लेखपरीक्षांसाठी पॅनल स्थापन.
नाशिक, चुकीच्या आहारामुळे समस्या. पुणे, पुरंदर बारामतीत संगणकाद्वारे ई मोजणी. पुणे, विदर्भात वादळी पावसाचा इशारा. हिंगोली, गोरेगावचे शेतकरी 5 दिवस संपावर. अमरावती, सावकारीच्या विळख्यात अडकले 63,000 शेतकरी. अमरावती जिल्ह्यात मागील 9 महिन्यात वाढले कर्जदार.